महाराष्ट्र शासन nagar parishad प्रशासन संचालनालय यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जाहिरात तीन हजारपेक्षा जास्त पदांसाठीची ही पंधरा जुलैला जाहीर केली जाणार आहे. या संदर्भात दीडशे दिवसांचा जो कार्यक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा, या अंतर्गत हे परिपत्रक या अगोदरच जाहीर करण्यात आलं होतं. तर भ पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. तर आता पाहू शकता nagar parishad नवीन निर्माण केली जात आहे पुणे जिल्ह्याअंतर्गत. तर या नवीन नगर परिषदेसाठी विविध पदांसाठीची जी आकृतीबंध आहे, रिक्त जागांसाठीचा, पदे भरण्यासाठीचा, नवीन नगर परिषदेसाठीचा हा जाहीर करण्यात आलेला आहे. आकृतीबंधला मान्यता देण्यात आली आहे. नगर विकास विभागाअंतर्गत पाहू शकता फुरसुंगी उरुळी देवाची nagar parishad जिल्हा परिषद पुणे यांच्या अंतर्गत नवनिर्मित नगर परिषदेला पदांच्या आकृतीबंधास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग यांच्या अंतर्गत पाहू शकता हा शासन निर्णय आहे. प्रस्तावना पाहूयात. राज्यातील तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी व अन्य ठिकाणी नव्याने स्थापन करण्यात आलेल्या एकशे एक नगर परिषदा पाहू शकता, एकशे एक नगर परिषदा आणि नगरपंचायतींचा व आकृतीबंध पदनिर्मितीचा व त्यासाठीच्या वार्षिक आवर्ती सहाय्यक अनुदानाचा प्रस्ताव शासन निर्णय पाच जुलै दोन हजार सोळा अन्वये मंजूर करण्यात आला आहे. तसेच नव्याने निर्माण करण्यात आलेल्या पदांसाठी पदे भरण्यासाठी निकष विहित केलेले आहेत. त्याचप्रमाणे पाच जुलै दोन हजार सोळाच्या शासन निर्णयामध्ये परिच्छेद क्रमांक सातमध्ये यापुढे नव्याने निर्माण होणाऱ्या नगरपरिषदा नगरपंचायती याकरता उपरोक्त निकषानुसार आकृतीबंध निश्चित करण्यास व त्या अनुषंगाने पदे निर्माण करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून आयुक्त तथा संचालक nagar parishad प्रशासन संचालय मुंबई उपरोक्त निकषानुसार यापुढे नव्याने निर्माण होणाऱ्या नगरपरिषदा नगरपंचायती यांच्याकरता प्रस्ताव शासनास सादर करावा असे स्पष्ट करण्यात आले आहे. आता या अनुषंगाने महाराष्ट्र nagar parishad संवर्गातील पदांसाठी nagar parishad नगरपंचायतीसह प्रमाण निश्चिती व सुधारित आकृतीबंध संदर्भ क्रमांक तीन बारा फेब्रुवारी दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आला आहे. यामध्ये संदर्भ क्रमांक पाच येथील पाहू शकता अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार स्वच्छता निरीक्षक संवर्गाचा समावेश राज्यस्तरीय संवर्ग पदांमध्ये करण्यात आला आहे. आणि सदर शासन निर्णयानुसार महाराष्ट्र nagar parishad स्वच्छता निरीक्षक सेवा संवर्गाची पदसंख्या हे निश्चित करण्यात आली आहे. तर या अनुषंगाने पाहू शकता nagar parishad प्रशासन संचालनालयामध्ये उपरोक्त पाच जुलै दोन हजार सोळा, बारा फेब्रुवारी दोन हजार अठरा आणि अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीच्या अनुषंगाने फुरसुंगी उरुळी देवाची nagar parishad जिल्हा परिषद पुणे जिल्हा पुणे मधील आकृतिबंध निश्चित करणे व त्या अनुषंगाने पदनिर्मिती करण्याबाबतचा सदर पदाच्या वार्षिक आवर्ती सहाय्यक अनुदान मंजुरीबाबतचा प्रस्ताव nagar parishad प्रशासन संचालय यांनी शासनास सादर केला आहे. यामध्ये प्रत्येक nagar parishad नगरपंचायती यांच्याकरता अधिनियमातील तरतुदीनुसार मुख्याधिकाऱ्यांची पाहू शकता एक पद निर्माण करणे आवश्यक आहे. तसेच संदर्भ क्रमांक सहा येथील अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील ब वर्ग दर्जाच्या नगर परिषदांमधील मुख्याधिकारी पदावर महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील मुख्याधिकारी गट अ सहाय्यक आयुक्त गट अ संवर्गातील अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने फुरसुंगी उरळी देवाची nagar parishad जिल्हा पुणे ही नवनिर्मित nagar parishad तालुका पाहू शकता मुख्यालयाच्या ठिकाणी मंजूर नसल्याने मुख्याधिकारी गट संवर्गातील एस वीस या वेतनश्रेणीतील पद निर्माण करणं आवश्यक आहे. यामुळे फुरसुंगी उरळी देवाची nagar parishad जिल्हा पुणे या नवनिर्मित नगर परिषदेसाठी पाच जुलै त्याचबरोबर पाहू शकता दोन हजार सोळाचा दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक आकृतिबंध निश्चिती व वार्षिक आवर्ती सहाय्यक अनुदान मंजुरी तसेच सफाई कामगारांच्या पदासाठी वार्षिक आवर्ती सहाय्यक अनुदानास मंजुरी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता या अनुषंगाने ही मंजुरी देण्यात आली आहे. जो काही आवर्ती खर्च आहे पाहू शकता या ठिकाणी वेतनांसाठी यामध्ये कोणकोणती पदे आहेत यासुद्धा जाहीर करण्यात आली आहेत. पाहू शकता यामध्ये सोबतच्या सहपत्र अ आणि ब मध्ये एकूण एकोणसाठ पदांचा आकृतिबंध हा निश्चित करण्यात आला आहे आणि त्यासाठीचा खर्च यासाठी अनुदान मंजूर करण्यात आला आहे. पाहू शकता या ठिकाणी फुरसुंगी उरळी देवाची nagar parishad जिल्हा पुणे नगर परिषदेची लोकसंख्या ही पंच्याहत्तर चारशे पासष्ट इतकी आहे आणि पाहू शकता दर एक हजार लोकसंख्येमागे एक सफाई कामगाराचे पद निर्माण करणं आवश्यक आहे. यास्तव सदर लोकसंख्येनुसार सफाई कामगारांच्या पंच्याहत्तर काल्पनिक पदांच्या वेतनासाठीची जी वार्षिक आवर्ती सहाय्यक अनुदान आहे हे सुद्धा मंजूर करण्यात आलं आहे. या पद्धतीने गट संवर्गामधील पदे पाहू शकता एक पद निर्माण केले जाईल. त्याचबरोबर जी पदे निर्माण केली जातील एकशे ब्याण्णव nagar parishad सहाय्यक आहे, तर यामध्ये पाहू शकता कोणकोणती पदे हे निर्माण केली जातील. यामध्ये सहपत्र अ मध्ये पाहू शकता राज्यस्तरीय संवर्गातील पदाव्यतिरिक्त ही पदे आहेत. लिपिक टंकलेखक वेतनश्रेणी एस सहा एकोणीस नऊशे पाहू शकता यामध्ये एक त्रेसष्ट दोनशे इतकी असेल. पदसंख्या एकूण दहा पदे या अंतर्गत भरली जातील. वार्षिक खर्च यासाठीचा दर्शवण्यात आला आहे. गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक हे पद असेल, वेतनश्रेणी एस सात आहे. पंप ऑपरेटर वीज तंत्र आणि जोडारी यासाठी एस सहा वेतनश्रेणी एकोणीस नऊशे आणि त्रेसष्ट दोनशे.
त्यानंतर पुढे पाहू शकता तारतंत्री वायरमन हे सुद्धा पद आहे. तर यामध्ये तारतंत्री आणि वायरमन ह्या पदासाठी पाहू शकता यामध्ये दर्शवण्यात आलेली जी पदे आहेत या पदानुसार शिपाई हे पदसुद्धा या पदे पुढे आहे. शिपाई या संवर्गासाठीची एस एक वेतन श्रेणी असेल पंधरा पाचशे सत्तेचाळीस सहाशे एकूण तीन जागा असतील. तारतंत्री वायरमॅनसाठीच्या तीन जागा. त्यानंतर पंप ऑपरेटर वीजतंत्र जोडारीसाठीच्या तीन आहेत शिपाई, त्यानंतर मुकादम या पदासाठीचे चार, यानंतर वॉलमनसाठीच्या पाहू शकता एक जागा. अशा ह्या पंचवीस जागा झाल्या सहपत्र अ मध्ये. यानंतर महाराष्ट्र नगर परिषद संवर्ग सेवा अंतर्गत ही पदे भरली जातील. श्रेणी एक, श्रेणी अ, ब, क आणि ड मध्ये जी पदे आहेत यांची माहिती या ठिकाणी दर्शवण्यात आलेली आहे. तुम्ही विस्तारित पद्धतीने चेक करू शकता. अशा पद्धतीने नवीन नगर परिषद जी आहे ही तयार होणार आहे. जिल्हा पुणे फुरसुंगी उरळी देवाची या ठिकाणी. तर या नगर परिषदेसाठी नवीन पदांची निर्मिती करण्यासाठीचा आकृतीबंध हा जाहीर करण्यात आला आहे आणि त्या पद्धतीने नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत जी पंधरा जुलैला जी नवीन जाहिरात जाहीर केली जाणार आहे विविध नगर परिषदेसाठीची, यामध्ये पाहू शकता ही भरती प्रक्रियेमध्ये अजून ही पदे जी आहेत एकोणसाठ पदे असतील ते ॲड होणार आहेत आणि या पद्धतीने तीन हजारपेक्षा जास्त जागांसाठीची पदभरती प्रक्रिया नगर परिषद प्रशासन संचालनालयामार्फत राबवली जाणार आहे. विस्तारित जाहिरात ही पंधरा जुलैला येणार आहे. त्यामध्ये पाहणार आहोत की कोणकोणत्या नगर परिषदा किंवा कोणकोणती पदे असणार आहेत या संदर्भात डिटेलमध्ये माहिती हे लवकरच उपलब्ध होईल आणि ही महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.